Kolhapur जिल्ह्यात ऊस तोडणी आणि गळीत हंगाम जोरात सुरू आहे, पण ऊस तोडणीचे पाळीपत्रक पूर्णपणे कोलमडलंय. ज्याचं राजकीय वजन किंवा ज्याचा वशिला मोठा त्याच्या फडात सर्व नियम मोडून ऊस तोडणी दिली जाते. त्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांमधून साखर कारखान्यांच्या पाळीपत्रकाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली जाते.
जिल्ह्यातील साखर कारखान्यांची धुराडी जोरात पेटत आहेत. ऊस तोडणीला गती आली असून गळीत हंगाम जोरात सुरू आहे. मात्र ऊस तोडणीच्या पाळीपत्रकाची अंमलबजावणी केली जात नाही. पाळीपत्रकानुसार ज्याचा नंबर आहे अशा अनेक शेतकऱ्यांना वेळेत तोडणी मिळत नाही. राजकीय वजन, साखर कारखान्याच्या संचालकांचे सगळे सोयरे, बगल बच्चे आणि वशिलेबाज व्यक्तींच्या ऊसाची तोडणी सर्व नियम धाब्यावर बसून केली जाते. अनेक कारखाने कार्यक्षेत्राबाहेरील ऊस जलद गतीनं आणत आहेत. आडसाल लागण असलेला ऊस वेळेत तोडणं आवश्यक आहे, पण वशिलेबाजी पुढं ऊस तोडणीचं पाळीपत्रक कोलमडून गेलंय. ऊस तोडणी टोळी आणि वाहतूकदार वेळेत मिळत नाहीत. कारखान्याचा शेती विभाग आणि चिटबॉय वशिलेबाजांच्या तालावर काम करत आहेत. सामान्य शेतकऱ्याला साखर कारखान्याच्या गट ऑफिसवर फेऱ्या मारून दाद मिळत नाही, त्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी त्रस्त आहेत. कारखान्याचं व्यवस्थापन ऊस तोडणीच्या पाळीपत्रकाची अंमलबजावणी करण्यात अपयशी ठरतंय. त्यामुळे जिल्हाधिकारी आणि साखर सहसंचालक कार्यालयानं त्यामध्ये लक्ष घालून ऊस तोडणीच्या पाळीपत्रकाची अंमलबजावणी करण्याचे सक्त आदेश साखर कारखान्यांना द्यावेत, अशी मागणी ऊस उत्पादक शेतकऱ्यांमधून होतीये.